मकर संक्रांती हा केवळ सण नाही, तर अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा, कटुतेतून गोडव्याकडे जाण्याचा आणि नवीन सुरुवात करण्याचा पवित्र संदेश देणारा दिवस आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचे खरे महत्त्व, पौराणिक कथा, धार्मिक व वैज्ञानिक कारणे आणि महाराष्ट्रातील खास परंपरा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांती हा हिंदू पंचांगातील एकमेव सण आहे जो दरवर्षी जवळपास त्याच तारखेला म्हणजे चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. यालाच उत्तरायणाची सुरुवात असेही म्हणतात. उत्तरायण म्हणजे काय, तर दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात, उष्णता वाढते आणि निसर्गात नवचैतन्य येते. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व फार मोठे आहे. महाभारतातील भीष्म पितामहांनी आपला देह उत्तरायण सुरू झाल्यावरच सोडला, कारण असा विश्वास आहे की उत्तरायण काळात देहत्याग केल्यास मोक्ष प्राप्त होतो. म्हणूनच गंगा स्नान, दान, जप, तप, सूर्योपासना या सर्व गोष्टींना या दिवशी विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांती फक्त धार्मिक नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही महत्त्वाची आहे. यामध्ये हिवाळा कमी होऊ लागतो, सूर्यप्रकाश वाढतो, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. म्हणूनच या काळात तीळ, गूळ, उष्ण पदार्थ खाण्याची परंपरा आहे. आपण एकमेकांना म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. याचा अर्थ असा आहे, राग, द्वेष, कटुता सोडा, प्रेम, गोडवा, आपुलकी जपा. आणि तीळ जे आहे ते पाप नाश करतं असं मानलं जातं आणि गूळ गोडवा व समृद्धी आणतं. महाराष्ट्रात मकर संक्रांती खास पद्धतीने साजरी केली जाते. महिलांचा हळदी कुंकू समारंभ असतो, सवाष्णींना वाण देणे, सुगड पूजन आपण करतो, तिळाच्या विविध पदार्थांची तयारी आपण करतो आणि सर्वात महत्त्वाचं आपण पतंगही उडवतो. मकर संक्रांती आपल्याला काही गोष्टी शिकवते. त्यामध्ये आहे नकारात्मक विचार सोडायला, जुन्या दुःखातून बाहेर पडायला, नवीन संकल्प घ्यायला, जीवनात सकारात्मक बदल घडवायला. तर मकर संक्रांती हा सण आपल्याला सांगतो, जर सूर्य अंधारातून प्रकाशाकडे जातो तसंच आपणही आपल्या आयुष्यातील अंधार मागे टाकून प्रकाशाकडे वाटचाल करावी. हा पवित्र सण आपल्या आयुष्यात सुख, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन यावो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब.